एकावन्न पंचावन्न पाचशे रुपये, पाचशे दहा, पाचशे अकरा, एकावन्न पंचावन्न, सहाशे, सहाशे, सहाशे दहा, सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी एक, सहाशे ऐंशी दोन, सहाशे ऐंशी तीन.
माले माले.
एच मार्का.
दोन गेवडे.
दोन घेवडे बोला.
सहाशे ऐंशी एच ना?
एच मार्का. दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपये, अकराशे दहा, चारशे एकावन्न, पाचशे रुपये, पाचशे दहा, पाचशे अकरा, पाचशे एकावन्न रुपये, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे दहा, सहाशे अकरा, सहाशे अकरा करा जी मार्का.
दोन गेवडे. माले माले. माल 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 काय आहे? माल. हे करा, एक गवार करा जे पन्नास.
शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये जे पन्नास,
परत एक फरशी आहे.
तीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये, पाचशे दहा, पाचशे अकरा, पाचशे एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, सहाशे, सहाशे, सहाशे दहा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, पंचावन्न, सातशे रुपये, सातशे दहा, सातशे अकरा, सातशे पंधरा, सातशे एकावन्न रुपये जी मार्का.
सरा रे बाजूला सरा.
शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे दहा, दोनशे वीस, दोनशे तीस, पस्तीस, चाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये जे पन्नास.
गवर गवर.
सहा सहा शंभर रुपये दोनशे.
सहा बोला. शंभर, दीडशे रुपये, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे दहा, हा
एक करा. तीन नाही, बारक बोलून घ्या. सहा सहाला
बोलून घ्या, बोलून घ्या.
तीनशे, तीन सत्तर, तीन सत्तर, तीन सत्तर, सगळ्या सगळ्या आहे.
सत्तर करा.
किती? सहा आहेत बोला.
शेट.
पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे ऐंशी बोला मार्का. ठीक आहे. हे किती आहेत?
ओ, हे किती आहे रे?
त्या सगळे एकवीस, एकवीस बोला. बीजे एकवीस म्हणायचे तीन बोला, बोला.
जरा कारलेवाला कोण आहे?
वीस या चौदा वीस.
वीस बोला.
चौदा वीस लिहू.
पुढचं किती आहे?
वीस, वीस
वीस.
बोला. शंभर, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे दहा, दोनशे वीस. नाही नाही थांबा, ती मुंबई सांगू नका इथं. तुम्ही दहा इथला विचार करा तुम्ही आता. मुंबईचं ते ओय, तीस रुपये. कितना कितना लगता है आपको? हा तीनशे रुपये. काय करायचं?
काय? हो, पवार लागला.
थांबा. तीनशे पंचवीस रुपये.
हो, काय काय करणार?
काय हलकी आहे. शंभर, दीडशे, दीडशे, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे एक रुपया, अकरा रुपये झाले पिकेचे.
पिक्या बॉल, पिक्या बॉल.
दोनशे अकरा, दोनशे अकावन्न, दोनशे अकावन्न पिके.
पिकेचे दोनशे एक्कावन्न करा. एक कमर पिके नका करू, तेजस करा.